नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण विभाग यामधील जी पदभरती झालेली आहे या पदभरतीचे नॉर्मलाइज स्कोअर प्रसिद्ध झालेले आहेत. त्यानंतर कुठलीही अपडेट वेबसाईटवर देण्यात आलेली नाही. त्याच संदर्भात दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपण कार्यालयामध्ये व्हिजिट केली असता आपण या ठिकाणी एक व्हिडिओ बघत आहात स्क्रीनवर. या व्हिडिओमध्ये बघा, आपण कार्यालयामध्ये व्हिजिट केलेली आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने एक पत्र दिलेले आहे. आपल्याला कार्यालयामधील जे लिपिक आहेत आवक जावक विभागामधील, त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार सदरील पदभरतीतील पुढील टप्पे जे आहेत त्यासाठी आणखी एक महिन्याचा कालावधी लागू शकतो अशी माहिती मिळालेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, वेबसाईट दिलेली आहे. यामध्ये कॉन्टॅक्ट अस या टॅबमध्ये आपल्याला विविध प्रकारचे अधिकाऱ्यांचे ईमेल दिलेले आहेत. त्या ईमेलवर आपण ईमेल करून सदरील माहितीची विचारणा करू शकता. असेच माहितीपूर्ण अपडेट बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि पुढील अपडेटसाठी Telegram चॅनल जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.